माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते म्हैसाळ योजनेचे आवर्तन सुरू. मिरज पूर्व भागाला हिरवाईचे नंदनवन बनवणारी आणि हजारो शेतकऱ्यांच्या शेतीला नवजीवन देणाऱ्या म्हैसाळ योजनेच्या पाण्याचे आवर्तन शनिवार दिनांक सहा रोजी माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते विधिवत सुरू करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून पाणी पुरवठ्यात अडथळे निर्माण झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची भीती निर्माण झाली होती. मात्र आवर्तन सुरू झाल्याने या संकटावर मात करत शेतकरी वर्गाला दिलासा मिळाला आहे. म्हैसाळ योजनेचे पाणी मिरज पूर्व भागातील प्रमुख शेती पिकांसाठी जीवनदायी मानले जाते. ऊस, भात, भाजीपाला यांसारख्या पिकांना विशिष्ट फेरीने पाणी मिळणे अत्यावश्यक आहे. आवर्तन सुरू झाल्याने पिकांना पुरेसा पाण्याचा पुरवठा होणार असून येणाऱ्या हंगामाच्या उत्पादनावर सकारात्मक परिणाम होईल असा अंदाज कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. योजनेद्वारे मिळणाऱ्या पाण्यावर या परिसरातील पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणावर व्यवस्था चालते. आवर्तन सुरू झाल्याने नागरिकांच्या पाण्याचा तुटवड्याचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात सुटला आहे. त्यामुळे ग्रामीण भागापासून ते उपनगरापर्यंत समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. कार्यक्रमात बोलताना आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले की, म्हैसाळ योजना ही मिरज पूर्व भागाच्या विकासाची खरी जीवनवाहिनी आहे. शेतकऱ्यांना दिलासा देणे आणि शेती उत्पादन वाढवणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. या भागाचा सर्वांगीण विकास जलव्यवस्थापन जलव्यवस्थापनातूनच शक्य आहे. या कार्यक्रमाला भाजपाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवर्तन सुरू होताच शेतकरी बांधवामध्ये आनंदाचे वातावरण पसरले. अनेकांनी पाण्याच्या फेरी मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केले असून यावर्षीची शेती चांगली होण्याची आशा त्यांनी व्यक्त केली.
योजनेमध्ये आपण टाकल्या. त्यामुळं कधीही तुम्हाला आंदोलन मागणी करायचा विषय नाहीये. आम्ही जाणते आहोत.